नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. हॉटेलमध्ये घुसून तरुणावर जीवघेणा हल्ला, डोक्याला पिस्टल लावून जीवे मारण्याचा प्रयत्न, दोन्ही आरोपी अटकेत, पिस्टल जप्त, आरोपींना चार दिवसाची पोलीस कोठडी, पोलीस निरीक्षक चोरमले यांची माहिती.
व्यंकटेश सांगडे आणि राहुल माने यांना अटक केलेली आहे. त्यांचा तेवीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत तपास चालू आहे. सदर पिस्टल त्यांनी कुठून आणला याविषयी आता त्यांच्याकडे कस्टडी दरम्यान आम्ही चौकशी करीत आहोत.
आता बातमी विस्ताराने. परंडा शहरातील कुर्डवाडी रोडवरील हॉटेलमध्ये घुसून तरुणावर हल्ला करत डोक्याला पिस्टल लावून जीवे मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन्ही आरोपींना परंडा पोलिसांनी दिनांक वीस डिसेंबर रोजी अटक केली आहे. या प्रकरणी दिनांक सतरा डिसेंबर रोजी आरोपी व्यंकटेश सांगळे व राहुल माने यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. दोन्ही आरोपींना दिनांक वीस डिसेंबर रोजी परंडा पोलिसांनी सापळा रचून पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले यांच्या मार्गदर्शनाखाली करमाळा रोड येथून अटक केली. आरोपीकडून पिस्टल जप्त करण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक चोरमले यांनी दिली. आरोपींना परंडा न्यायालयात हजर केलं असता दिनांक तेवीस डिसेंबर पर्यंत चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुर्वे हे करीत आहेत. या घटनेत पोलीस निरीक्षक चोरमले यांच्या नेतृत्वाखाली police Naik Shewale, police Naik Kshirsagar, police हवालदार Shinde, police constable Adsul, police Naik Kakade, police Naik Gundale यांच्या पथकाने आरोपीचा शोध घेतला.
सतरा बारा दोन हजार पंचवीस रोजी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास सकाळी कुर्डवाडी रोडवर पेट्रोल पंपच्या अलीकडे एका हॉटेलवर आरोपी नामे व्यंक राहुल सिद्धू माने आणि त्याच्यासोबत व्यंकटेश अशोक सांगडे यांनी फिर्यादी मयूर बापू वाघमारे यास तिथे फोन करून बोलावले व तुझे एक एका ठिकाणच्या मुलीसोबत प्रेमसंबंध आहे, तुझा मोबाईल दाखव वगैरेवरून त्यांनी मोबाईलसुद्धा चेक केला, परंतु त्याचे तसं काहीही मिळून आलेलं नाही. या कारणावरून त्यांनी फिर्याद एक जणाने फिर्यादीच्या डोक्यामध्ये सांगडे व्यंकटेश सांगडे यांनी फिर्यादीच्या डोक्यात दगड मारला आणि त्याचा राग धरून आरोपी राहुल सिद्धू माने यांनी गावठी पिस्टल लोड करून त्याच्या डोक्याला लावला. त्या कारणावरून पोलीस स्टेशन परंडा येथे सी आर नंबर गुन्हा रजिस्टर नंबर चारशे एकोणतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे नऊ, तीनशे बावन्न, तीन पाच, तीन पाच आणि तीन पंचवीस आणि सत्तावीस आर्म्स ॲक्ट फायर आर्म्सच्या सेक्शनसह गुन्हा दाखल झालेला आहे. हे माननीय पोलीस अधीक्षक मॅडम रितू खोकर मॅडम आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अनिल चोरमले सर यांच्या मार्गदर्शनात करण्यात आलेली आहे.
काल रात्री करमाळा रोडहून इन्फॉर्मेशन मिळाली होती की सदर ठिकाणी आरोपी कुठून तरी तिथे लपून बसलेले, त्यावर सापळा रचून त्या ठिकाणाहून आरोपी व्यंकटेश सांगडे आणि राहुल माने यांना अटक केलेली आहे. त्यांचा तेवीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत तपास चालू आहे. सदर पिस्टल त्यांनी कुठून आणला याविषयी आता त्यांच्याकडे कस्टडी दरम्यान आम्ही चौकशी करीत आहोत. तपास हा ए पी I Surve हे करीत आहेत. सदर घटनेच्या वेळी भांडण चालू असल्याची माहिती पेट्रोलिंगवरील पोलीस साधू सेवाळे आणि रमेश क्षीरसागर यांना मिळाल्यामुळे तात्काळ ते त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी गर्दी जमा झाली होती आणि त्या ठिकाणी आरोपींना पकडले सुद्धा होते त्यांनी, परंतु तत्पूर्वी त्यांना पिस्टल मिळाली नव्हती. परंतु आरोपी हा दुकानात घुसल्यानंतर त्याने दुकानामध्ये पिस्टल टाकून त्या ठिकाणी पळून गेला होता. आम्हाला माहिती मिळाल्यावर तात्काळ आम्ही सदर ठिकाणी पोहोचून पंचनामा कारवाई केली.
सर, पिस्टल जप्त केलेलं आहे का?
पिस्टल त्याच दिवशी मिळालेला आहे. आरोपी सोडून पळून गेले होते.
या बातमीचे प्रायोजक आहेत त्रिशूल लॉज परंडा. सर्व सुविधा, आकर्षक A C, non A C room, parking सुविधा, चोवीस तास सेवा. बुकिंगसाठी संपर्क सत्त्याण्णव तीस चौऱ्याण्णव चौसष्ट सत्तेचाळीस. पत्ता मुक्ताई कॉम्प्लेक्स समोर, सद्दिवाल कॉम्प्लेक्स दोन, बार्शी रोड, परंडा.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.